फारुख शाब्दी यांच्यासोबत काम करत 22 नगरसेवक निवडून आणणार असल्याची ग्वाही एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी दिली आहे.
एमआयएम पक्षाचे नेते शौकत पठाण यांनी सध्या एमआयएम पक्षावर आपण नाराज असलो तरी पक्ष सोडणार नाही असं सांगत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यासोबत काम करत आपण 22 नगरसेवक निवडून आणणार असल्याचं शौकत पठाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. एमआयएम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच एमआयएमचे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांचे सहकारी म्हणून काम करण्याच्या उद्देशानं आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळी एमआयएम पक्षामध्ये प्रवेश केला. आपणास जिल्हाध्यक्ष करण्यात आला असून अद्याप तसं पत्र आपल्याला देण्यात आलेलं नाही. आज ना उद्या आपणास पत्र मिळेल. सध्या एमआयएम पक्षात आपण नाराज असलो तरी पक्ष सोडणार नाही असं सांगत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यासोबत काम करत आपण 22 नगरसेवक निवडून आणणार असल्याची ग्वाही एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना दिली.
माझ्या व्यक्तिगत कारणामुळे, माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी मजलिसमध्येच राहणार आहे, पण मजलिसच्या थोडे दिवस अलिप्त राहणार आहे थोड्या दिवसाकरिता. तर सगळ्याला विनंती आहे, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचा मी कार्यकर्ता, शिपाई म्हणून काम करणार आहे आणि पक्षातच राहणार आहे आणि पक्षाचा मी एक पाईक म्हणून काम करणार आहे, लोकांना जोडणार आहे. आपल्या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की मी पक्षात सक्रिय सक्रिय होणारच आहे, परंतु थोड्या माझ्या व्यक्तिगत कारणामुळे थांबत आहे.